विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे आता इच्छुकांची गर्दी वाढली आहे. यातच आता दिंडोरी विधानसभा मतदारसंघात विधानसभेचं वारं कसं वाहू लागलंय हेच या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन गटांमध्ये तुल्यबळ लढत होताना दिसतीये. तशा हालचाली सुद्धा सुरू झाल्यात. मागील विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडल्यामुळं आगामी निवडणूक चांगलीच रंगतदार होणार असल्याची चिन्ह आहेत. दिंडोरी पेठ मतदारसंघात तीन लाख एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्न मतदार आहेत. यामध्ये पुरुष एक लाख पासष्ट हजार तीनशे सत्तावन्न आहेत, तर महिला एक लाख छप्पन्न हजार एकशे चौऱ्याण्णव, तर किन्नर मतदारांची संख्या सात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय डावपेच सुरू झालेत. दिंडोरीचा आमदार होण्यासाठी पंधरा उमेदवारांच्या हालचाली सुरू असल्या तरी खरी लढत फक्त तीनच उमेदवारांमध्ये होण्याची शक्यता आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं संतोष रेहरे यांच्या नावाची चर्चा आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यांचे चिरंजीव गोकुळ झिरवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातून उमेदवारी करण्यासाठी दंड थोपटून आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माजी आमदार रामदास चारोस्कर यांनी तयारी सुरू केली आहे, तर शिवसेनेकडून माजी आमदार धनराज महाले हे इच्छुक आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेदरम्यान केलेलं शक्ती प्रदर्शन हे धडकी भरवणारं होतं. त्यात त्यांनी प्रत्येक गावात पन्नास लाख रुपयांचा निधी देत न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. निवडणुका विकास कामांवर होत नसल्या तरी आमदार नरहरी झिरवाळ यांच्यासाठी जमेची बाजू आहे. दिंडोरी आदिवासी मतदारसंघात कोकण, हिंदू महादेव कोळी या समाजाचे मतदार हे सर्वाधिक असले तरी मराठा समाजाचा प्रभाव हा सर्वाधिक आहे. ज्या बाजूने मराठा समाज त्यांचा विजय निश्चित असं यापूर्वीचं समीकरण राहिलंय. मागील लोकसभा निवडणुकीत सुद्धा कांदा प्रश्न, संविधान बदल या मुद्द्यावर निवडणूक गाजली गेली, त्यावरच विजय निश्चित होऊन शिक्कामोर्तब सुद्धा झाला. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये निवडणूक होणार असल्याची चित्र आहेत. यावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या महाराष्ट्र अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.